नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आई नेहमीच झटत असते आणि ती प्रार्थनासुद्धा करत असते. अशीच प्रार्थना आज आपण बघणार आहोत. आईचं प्रेम त्याला ना कधी वय लागतं ना कारण लागतं आणि हेच प्रेम एका पूजेच्या रूपाने दर शुक्रवारी प्रत्येक घरोघरी प्रकट होतं. दर शुक्रवारी प्रत्येक घरोघरी एक सुंदर दृश्य आपल्याला पाहायला मिळते, ते म्हणजे आई आपल्या लेकराला ओवाळते. डोळ्यात माया आणि ओठांवर आशीर्वाद असतो तिच्या. दर शुक्रवारी घरात जीवत्यांची पूजा केली जाते. या दिवशी पारंपरिक पद्धतीने जीवत्यांची पूजा करून त्यांना साखर आणि फुटाण्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि जीवत्यांना नमस्कार करून त्यांना आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना केली जाते. या दिवशी मुलांना पारंपरिक पद्धतीने औक्षण करून डोक्यावर तांदूळ टाकले जातात आणि निस्वार्थीपणाने जीवत्यांकडे त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी, सौख्य समृद्धीसाठी आणि भरभराटीसाठी मागणी केली जाते. ही पूजा म्हणजे फक्त एक परंपरा नाही, ती आहे आपल्या संस्कृतीतील प्रेमाची, मायेची आणि श्रद्धेची साक्ष. आईच्या मनातील काळजी, तिचं निशब्द प्रेम म्हणजे ही पूजा. आपली ही संस्कृती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपलं एक सबस्क्राईब म्हणजे आपल्या परंपरेला मिळालेली एक नवी दिशा होय. धन्यवाद.